आदिवासी विकास विभागाच्या वतीनं वंचित आणि उपेक्षित घटकातील लाभार्थी यांना शबरी घरकुल योजना दिली जाते. अशा लाभार्थींची निवड ही ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसभेत ठराव करून लाभार्थी निवडले जातात आणि त्यांची निवड ग्राह्य धरली जाते. परंतु त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर येथील प्रकार उघडकीस आला असून यासंबंधी आदिवासी विकास परिषद यांनी एक पत्रकाद्वारे पंचायत समिती गट विकास अधिकारी किसन खाताळे यांच्याकडे केली आहे. विशेष बाब अशी की या ठिकाणी ज्या लाभार्थीची निवड झाली आहे अशा यादीत जे अविवाहित आहे अशा व्यक्तींना लाभ देण्यात आला आहे. ज्यांना या योजनेची गरज आहे ते मात्र वंचित राहिलेत. आणि शिवाय ज्या लाभार्थींची निवड केली आहे या बाबतीत ग्रामपंचायतींना ग्रामसभा न घेता परस्पर ठराव केलाय. आपल्या मर्जीतील नाव ग्रामसेवक श्री पंकज पाटील यांनी घेतले असून शासनाच्या नियमानुसार प्रथम लाभार्थी निवडताना त्यांच्या घराची स्थळ पाहणी करणे अनिवार्य आहे. परंतु स्थळ पाहणी न करता लाभार्थीची निवड कशी केली गेली ही एक मोठी शोकांतिका आहे. तसेच निवड यादीतील जे लाभार्थी आहेत त्यापैकी काहींना अन्य घरकुल योजनेतून पूर्वीच लाभ मिळाला आहे, तर काहींची नावं प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या अंतिम ड यादीमध्ये नाव असूनही नाव घेतलेलं आहे. आणि ज्यांचे मतदार यादीत नाव नाही किंवा ते प्रत्यक्ष या गावाचा रहिवासी नाही अशाही व्यक्तींची नावं आल्यानं स्थानिक व्यक्तींनी रोष व्यक्त केला आहे. ज्या लाभार्थींची पक्की घरे असून यांना सदर योजनेचा लाभ मिळाला असून त्या पंधरा लाभार्थी यांची नावं आहेत ती यादी तात्काळ रद्द करावी. दुसरे जे ग्रामसेवक आहे त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा आम्ही त्र्यंबकेश्वर पंचायत समिती आवारात या संबंधी आंदोलन करू अशा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर अ, गावामध्ये जे शबरी आवास योजना राबवण्यात आली त्या शबरीचे एकूण पंधरा घरकुल आहेत दोन हजार तेवीसचे. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वर पंचायत समिती इथे आलो असता अ, खताळे साहेब यांना निवेदन दिलं. तर हे अ, घरकुल अ, लवकर लवकर बंद करण्यात यावे, अन्यथा हे घरकुल जर बंद करण्यात नाही आलं तर या पंचायतीसमोर आम्ही आणि ग्रामपंचायतसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल लाभार्थ्यांच्या माध्यमातून.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रामपंचायतीमधील सन दोन हजार तेवीस चोवीस या अंतर्गत शबरी आवास योजना हे जे घरकुल होते, ते जे पात्र यादी होती ती नामंजूर करण्यात यावी. कारण ते जे आहेत ग्रामसेवकांनी यांनी जो आपला जो ठराव मंजूर केलेला आहे तो अपात्र आहे, तो ग्रामसभेत किंवा कोणत्याही सभेमध्ये घेतला गेलेला नाही. त्याच्यामुळे जे वंचित आपले जे खरोखर जे वंचित आहेत, जे आपले जे राहिलेले जे लाभार्थी आहेत ते वंचित राहून गेले, ज्याला खरंच घराची गरज आहे ते लाभार्थी राहून गेलेत आणि हे जे दुसरे जे आहेत त्यांना घरकुल देण्यात आलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे आलो आणि आणि आपल्या यांना निवेदन दिले बी डी ओ साहेबांना की जे यादी आहे ती नामंजूर करण्यात यावी आणि सध्या तरी ती प्रोसेस स्थगित करण्यात यावी.
Jan Jagar Marathi साठी देवचंद महाले, हर्सुल ग्रामीण.